श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी पाळावयाचे काही नियम बघणार आहोत. जर तुम्ही हे नियम पाळलात तर तुमच्या आयुष्यात नक्की सुख येईल, धनसमृद्धी येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक शिवभक्तासाठी महाशिवरात्री हा दिवस खूप श्रेष्ठ आहे, कारण ही शिवरात्री देवाधिदेव महादेवासोबत जोडण्याची रात्र आहे. ही रात्र देवाला आपले बनवण्याची रात्री आहे. सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार ह्या दिवशी महाशिवरात्री आपल्याला प्राप्त होणार आहे. या पावन पवित्र शिवरात्रीला आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रहारामध्ये पूजा करणे योग्य आहे. महाशिवरात्रीचे व्रत आपल्याला कसे प्रारंभ करायचे आहेत, महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये चार प्रहार पूजाचे विधान काय राहील आणि आपल्याला व्रताचे पारणे कधी करायचे राहील ते आपण पाहणार आहोत. महाशिवरात्रीचे व्रत कसे प्रारंभ करायला पाहिजे, तर महाशिवरात्रीचा एक दिवस पहिले म्हणजेच महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी एक टाइम भोजन ग्रहण करायला पाहिजे आणि आपण ब्रह्मचार्याचे पालन केले पाहिजे. आपण ह्या प्रकारे त्रयोदशी तिथीला नियम धारण करायला पाहिजे आणि चतुर्दशी तिथीला आपण महाशिवरात्री व्रताला धारण करायला पाहिजे. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठले पाहिजे. शास्त्रानुसार तीळयुक्त पाण्याने स्नान केले पाहिजे. सूर्य भगवंताला अर्घ्य अर्पण करावे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुळशीचे पूजन, वृक्षाचे पूजन विशेष रूपाने केले पाहिजे. शिवरात्रीला बेलपत्र तोडले जात नाही याची सावधानी आपण ठेवावी. ह्या प्रकारे आपण महाशिवरात्रीच्या व्रताचे प्रारंभ करावे. आपण महाशिवरात्रीच्या व्रताचे धारण केल्यानंतर, स्नान केल्यानंतर माथ्यावर त्रिपुंड, गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करायला पाहिजे. शास्त्र सांगते की आपण जेव्हा शिवरात्री व्रत धारण कराल, हे भगवान शिव, मी आपल्या कृपेने महाशिवरात्रीचे व्रत धारण करत आहे, माझ्या या व्रताला आपण सफल करावे, बाबा माझ्यावर कृपा करा आणि आपण दिवसभर चांगले नियम धारण करावे. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये दोन वेळेचे स्नान असते. एक ब्रह्ममुहूर्त स्नान जे सूर्योदयाच्या आधी केले जाते आणि दुसरे स्नान जे केले जाते संध्याकाळच्या आधी. जेव्हा प्रदोष काळ लागण्याच्या आधी स्नान झाल्यानंतर आपण चार प्रहारची पूजा करायला पाहिजेत.
चार प्रहारची पूजा अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे प्रयत्न करावे की चार प्रहारची पूजा आपण करावी. आपण चार प्रहारची पूजा करू शकत नसेल तर आपण चार प्रहारच्या पूजेमध्ये सहयोग द्यावे किंवा शिवलयामध्ये बसून जागरण केले तरीही आपल्यासाठी अत्यंत श्रेष्ठ आहे. रात्रीचे जागरण, रात्रीचे जप तप, रात्रीचे ध्यान हीच महाशिवरात्री आहे. शिवालय असेल तर शिवालयामध्ये जाऊन चार प्रहारची पूजा करावी, नसेल तर घरात बसून ही पूजा करावी. पार्थिव शिवलिंग बनवून आपण पूजन केले पाहिजे. आपण पूजन करू शकत नसेल तर जो व्यक्ती पूजन करत असेल त्याच्यासाठी आपण सामग्री आणून दिली तर ते सुद्धा श्रेष्ठ आहेत. महाशिवरात्रीमध्ये चार प्रहार असतात. या चार प्रहारामध्ये आपण शिवरात्रीचे पावन पवित्र व्रत करायचे असते. महाशिवरात्रीमध्ये प्रथम प्रहार असतो त्याला प्रदोष काल असतो. त्या प्रदोष काळापासून भगवान शिवाचे पूजन प्रारंभ केले जाते. प्रथम प्रहर तर प्रदोष काळाचे जे मुहूर्त आहे सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होतो तर रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत असतो, जो प्रथम प्रहर आहे. शास्त्रानुसार या प्रहारामध्ये दुधाचा अभिषेक करावा आणि भगवान शिवाचे ओम ईशानाय नम मंत्र बोलत आपण प्रथम प्रहारामध्ये भगवान शिवाचे पूजन प्रारंभ करायला पाहिजे, जे प्रथम प्रहरमध्ये पूजेचे विशेष महत्त्व आहे. तर दुधाचा अभिषेक करायला पाहिजे. प्रथम शिवपिंडीवर पाण्याचा अभिषेक करा आणि नंतर दुधाचा अभिषेक करा. निशित काळ द्वितीय प्रहर आहेत. या प्रहारामध्ये नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत निशित काळ आहे. निशित काळातील पूजा भगवान शिवासाठी सर्वोत्तम मानली जाते. या पूजेमध्ये भगवान शिवाचे ओम अघोराय नमः या स्वरूपाचे ध्यान करावे आणि दुसऱ्या प्रहारामध्ये दह्याने अभिषेक करायचा आहे. त्रियाम त्रियामा काळ हा तृतीय प्रहर आहे. यामध्ये रात्री बारा वाजून एकावन्न मिनिटापासून पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. यामध्ये ओम वामदेवाय भगवान शिवाचे तिसरे स्वरूप आहे. ओम वामदेवाय नमः बोलून भगवान शिवाची पूजा करायला पाहिजे. यामध्ये तुपाचा अभिषेक करायला पाहिजे. जर आपल्याला एखाद्या कामनापूर्तीसाठी अभिषेक करायचा असेल तर उसाच्या रसाने किंवा हंगामी फळाच्या रसाने किंवा अन्नद्रव्यांनी तेही करू शकता.
उषाकाळ हा चौथा प्रहर आहे. त्यामध्ये तीन वाजून पंचावन्न मिनिटापासून ते सहा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आहे. यामध्ये ओम सद्योजाताय नमः हे भगवान शिवाचे चौथे स्वरूप आहे. हे महादेवाचे ओम सद्योजाताय नमः बोलून चौथे प्रहर पूजा करावी आणि मधानी अभिषेक करावा. या प्रकारे भगवान शिवाचे चार प्रहरामध्ये चार द्रव्यांनी अभिषेक करावे. शास्त्र सांगते की शिवरात्रीचे व्रत आहे, त्या व्रताचे पारण चतुर्दशी तिथीला करायचे असते. दुसऱ्या दिवशी आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी व्रताचे पारण करावे. थोडक्यात काय, शिवरात्री महाशिवरात्री व्रत या दिवशी प्रथम स्नान करावे, त्यानंतर व्रताची तयारी करावी. पूजा सुरू करण्यापूर्वी कपाळावर त्रिपुंड लावायला विसरू नका. पूजा करण्यासाठी सर्वप्रथम कळशात पाणी भरून शंकराला पाण्याचा अभिषेक करावा. यानंतर दूध, दही, मध आणि तुपाचा अभिषेक तुम्ही प्रत्येक प्रहर अनुसार करावा. यानंतर अक्षदा, चंदन, अत्तर, बेल, फूल, तांदूळ इत्यादी पूजेचे साहित्य प्रत्येक प्रहाराला अर्पण करावे. ही सामग्री अर्पण करताना ओम नमः शिवाय या जप करण्यास विसरू नका किंवा प्रत्येक प्रहार अनुसार भगवान शंकराचे नाव द्या. यानंतर दीप आणि अगरबत्तीने देवाची आरती करावी. देवाला फळांचा प्रसाद अर्पण करावा. पूजेनंतर मंत्रोच्चार करत शिवसमोर बसावे. शिवरात्रीच्या दिवशी शिव चालिसाचे पठण आवर्जून करावे. घराजवळ शिवजीचे मंदिर नसेल तर घरी मातीचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करू शकता व पार्थिव बनवलेले शिवलिंगाचे विसर्जन हे पाण्यामध्ये करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.